आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
साकोली तालुक्यातील लवारी उमरी येथे गेल्या 70 वर्षांपासून अविरत कलश यात्रा काढण्याची परंपरा सुरू आहे. हे कलश यात्रा संपूर्ण गावकऱ्यांच्या तसेच देवस्थान पंचक कमिटीच्या भाविकांच्या सहकार्याने सकाळी 7 वाजता हनुमान मंदिरातून काढली जाते. त्यानंतर संपूर्ण गावभर कलश यात्रेची मिरवणूक काढण्यात येते. या कलश यात्रेमध्ये अनेक लहान मुले व मुली सहभाग घेतात. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये या कलश यात्रेचे आयोजन केले जाते. हे कलश यात्रा 2 ऑगस्टपासून तर 9 ऑगस्टपर्यंत काढण्यात येते. त्यानंतर शेवटच्या दिवशी गोपाल काल्याचे आयोजन करण्यात येऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात येते व कलश यात्रेची समाप्ती करण्यात येते.
माझे नाव उद्धवराव कोंडू गहाणे महाराज. जी परंपरा आहे आपली घरुड्याची, याला घरुड्या म्हणतात. याचे एक महत्त्व असं आहे की घरुड्या काढल्यानंतर काहीतरी आमचे पूर्वज होऊन गेले, संत महंत यांनी सांगितलं की बाबा, जेव्हा अकाल पडतो त्यावेळेस काही आपण शिवाची आराधना केल्यावर शिव प्रसन्न होऊन आपल्याला त्याचं काही बेनिफिट देतो. आणि म्हणून ही परंपरा नामदेव महाराज क्षीरसागर आणि एक सावजीबाई म्हणून होती, ते धामट म्हणून गंगाबाई धामट यांनी ही परंपरा चालू केली आणि ती अविरत म्हणजे आज कमी जास्त 70 ते 71 वर्षापासून आपल्या गावात ही चालू आहे. आणि या गावात या घरुडेला सगळ्या लोकांचं सहकार्य, गावकऱ्यांचं याच्या सामूहिक ही आहे. आणि सकाळीची वेळ आहे 7 वाजून ही सुरुवात होतो. कुठून तर हनुमान मंदिर आहे, दुर्गा मातेचं मंदिर आहे, शिवालय आहे. या शिवालयाच्या मंदिरातून सुरुवात होतो आणि संपूर्ण गावाला हिची प्रदक्षिणा होत असते. आणि सगळे इथं बालगोपाल आणि ज्या लहान मुली आहेत यांच्या डोक्यावर कलश असते पाण्यानं भरलेला आणि ते सगळं कलशाचं पाणी हे हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा या महामंत्राच्या जयघोषामध्ये ही प्रभात फेरी निघत असते आणि शिवालयामध्ये जाऊन त्या शिवाचा अभिषेक होत असते. अशी परंपरा आज 70-71 वर्षापासून सुरू आहे आपल्या गावात आणि सगळ्या गावकऱ्यांचं इथं सहकार्य आहे. आणि अशीच एक परंपरा आपल्या कार्तिक मासामध्ये सुद्धा रथयात्रा निघत असते, भव्य रथयात्रा. ती संपूर्ण गावाचं सहकार्य असते आणि गावोगावचे विदर्भस्तरीय भजन स्पर्धा इथं होत असते. अशाप्रमाणे त्याचप्रमाणे एक श्रावण महिन्यामध्ये एक दिंडी निघत असतो आपल्या गावामध्ये आणि या गावाचे ओपन करणार आहेत श्रावणजी कटनकार यांनी ती परंपरा चालू केलेली आहे. ती अविरत कमीत कमी आज 150 वर्षापासून ती आपल्या गावामध्ये सुरू आहे. असा हा आपला लवारी गाव, तालुका साकोली, जिल्हा भंडारा या गावामध्ये प्रख्यात होऊन गेलेला आहे आणि यालाही पारितोषिक मिळालेले आहे आपल्या गावाला. अशी या गावामध्ये अनेक भाविक लोक, संत लोक, महंत लोक होऊन गेले आहेत आणि हे कार्य आजही अविरत चालू आहे आणि असेच पुढे चालू राहतील अशी मी त्या भगवंताच्या चरणी, महादेवाच्या चरणी, शंकराच्या चरणी प्रार्थना करून मी आपलं हे 2 मिनिटाचं दोन शब्द हे इथं समर्पण करीत आहे. बोलो हर हर महादेव.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.